नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. बऱ्याच दिवसापासून आपले शेतकरी अतिवृष्टीग्रस्त झालेल्या भागातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम आज जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आजपासून जे दिवाळीपर्यंत होता होईल तेवढ्या शेतकऱ्यां जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही मदत पोहोचली पाहिजे असे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून प्रयत्न चालू आहेत. व अतिवृष्टीच्या अनुदानासाठी लागणाऱ्या अतिआवश्यक वस्तू म्हणजेच की फार्मर I D. जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. याच योजनेचा तर सोडा, तुम्हाला पीक विमा मिळणार नाही, संपूर्ण योजना मिळणार नाहीत. त्याच्यासाठी तुम्हाला फार्मर I D अतिआवश्यक वस्तू आहे. जर काढला नसाल तर तुम्ही लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्या. तुमचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतील. डायरेक्ट बेनिफिशरी आपल्या फार्मर I डीला जे आधार नंबर लिंक आहे त्या आधार नंबरला ही रक्कम जमा होणार आहे. माझ्या शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला होता होईल तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुम्हाला सोप्या पद्धतीत ही माहिती कळावी हे माझा प्रयत्न आहे. तर एखाद्या शेतकऱ्याला जर ही कळालं नसेल फार्मर I D ही काय असते, कोणीही शेतूवर जायचं आणि फार्मर I D काढून द्या म्हणलं तर तुम्हाला ते काढून देतील. फिंगर किंवा ओ टी पीच्या माध्यमातून फार्मर I D तुम्हाला मिळून जाईल. त्याच्याशिवाय तुम्हाला कुठलंही अनुदान मिळणार नाही. आता ही रक्कम अतिवृष्टीची रक्कम कोण्या टप्प्याची आणि कोणती रक्कम जमा होणार आहे हे पुढील पाहूया. तर ही रक्कम आपल्याला अतिवृष्टीच्या रब्बी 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 हंगामासाठी रब्बी हंगामासाठी पेरणी करण्यासाठी हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादित मिळणार आहे आणि ती रक्कम जमा होण्यास आजपासून सुरुवात होणार आहे. तरी माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एस एम एस शंभर टक्के ह्या चार पाच दिवसात येणार आहे. त्याच्यासाठी आज नि निधी मंजूर झाला आहे आणि ती वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. आता आजपासून ही रक्कम तुमच्या बँक अकाउंटमध्ये वर्ग केली जाईल. जे पात्र लाभार्थी आहेत, ज्यांचे पंचनामे क्लिअर झाले आहेत व ज्यांच्याकडे फार्मर I D आहे, अशा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम जमा होणार आहे.
आणि माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्हाला कोण्याही योजनेपासून वंचित ठेवायचं नसेल तर आपल्या Organic mahiti YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला, आज माहिती सांगणार आहे की मी तुम्हाला संपूर्ण शेताची माहिती व योजनेचा लाभ कसा मिळावा याची संपूर्ण माहिती आपल्या एकमेव चॅनल Organic mahiti YouTube चॅनलवर मिळणार आहे. आणि नवनवीन असेच व्हिडिओ मी आणत जाईन. तुम्ही आम्हाला प्रतिसाद दिला तर तुम्हाला मदतीची हात Organic mahiti YouTube channel दिल्याशिवाय राहणार नाही. कोण्याही अधिकाऱ्याच्या व कोण्याही याच्या बळी पडू नये व क्लिअर डॉक्युमेंट ठेवा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरी काही आलं नसेल, शेतकरी अर्धे पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना तर काही समजतच नाही फॉर्मर I D काय असते किंवा काय O T P K Y C याच्या माध्यमातून बरेच शेतकरी बाकी राहिले आहेत. अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तुम्ही फॉर्मर I D काढलात तर तुमची ही रक्कम जमा होईल, नाहीतर तुम्हाला ही रक्कम मिळणार नाही. माझ्या शेतकरी मित्रांनो, रक्कम मिळण्यासाठी आपल्याला फॉर्मर I D अत्यावश्यक आहे व शेतकऱ्यांची दिवाळी करण्यासाठी सरकार प्रयत्न करीत आहे की होता होईल तेवढं लवकर हे अनुदान त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात यावं. व बऱ्याच शेतकऱ्यांचे बरे नुकसान झालेले आहेत आणि घराचे पण झालेले आहेत. संपूर्ण रक्कम ही डी बी टी मार्फत वर्ग करण्यात येणार आहे. तात्पुरतं ही दहा हजार रुपयाची अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्हाला पण एस एम एस लवकरच येईल. त्याच्यासाठी आपल्या चॅनल संगे जोडून राहा आणि आपल्या Organic mahiti चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण तुम्हाला एवढी समजून माहिती कोणतंही चॅनल देणार नाही. खरी आणि तुमच्या कामाची माहिती. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणतेही दुसरे व्हिडिओ पाहण्यापेक्षा आपला व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. बघत जा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.